जय जय श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला, कथासार. ग्रंथरचयिते कै विष्णू बळवंत थोरात यांनी सर्वप्रथम श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदेवता तसेच श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य श्री स्वामीराज यांना वंदन करून पोथीच्या लेखनाला प्रारंभ केला आहे. सर्वप्रथम आरंभ देवता व श्री सद्गुरू यांना वंदन करून जगत चालक विश्वनियंता श्री विष्णुदेव यांची स्तुती ग्रंथकर्त्याने विविध गुण विशेषणांनी केलेली आहे. श्री विष्णुदेवांचे सगुण रूप, त्यांचे वर्णन, त्यांची आयुधे आणि वाहन यांची महती वर्णन करून पुढे ज्याची महती वर्णन करण्यास वेदही असमर्थ ठरले त्या महाविष्णू अवतारापाशी श्री स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे लिहून पूर्ण होवो असे आर्जवही करण्यात आलेले आहे. त्यानंतर ब्रह्मकुमारी शारदा, गुरुवर्य, माता पिता यांना ग्रंथकर्त्याने वंदन केले असून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती अशा श्री दत्तात्रेयांचे स्मरण करताना कलियुगामध्ये क्षीण होत गेलेली धर्मवासना पुन्हा मूळ पदावर आणण्यासाठी अवतरलेल्या अत्रिपुत्र श्री दत्तात्रेयांची महती कथन करून ग्रंथकर्त्याने पुढे कवी व्यास, वाल्मिकी, कालिदास, वामन, श्रीधर आणि तुकाराम आदी संत कवी तसेच पंत कवींनाही आदर भावाने वंदन केलेले आहे. आपल्यापाशी ग्रंथ निर्मिती करण्याचे सामर्थ्य नाही याची कबुली देताना ग्रंथकार पुढे असेही सांगतात की समस्त देवदेवता, साधू सज्जन, सत संत सत्पुरुष आणि कविश्रेष्ठांनी आशीर्वाद रूपी बळ पुरविले तर माझ्या हातून श्री स्वामी चरित्र सारामृताचे लेखन निर्विघ्नपणे आणि विनासायास होईल. आणि इथेच या पहिल्या अध्यायाची समाप्ती होते. आता आपण प्रथम अध्याय हा संस्कृत भाषेमध्ये बघू. प्रथमोध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंद परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्त पालका, जय जय कलिमलनाशका, अनादि सिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्र चालका, अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातिता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमा रमना विश्वेशा, मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय, विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंद कळ्यां समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेज हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभ मणी विशेष, वस्त्र लांछनांचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खून, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी, नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै, जानू पर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, कर कमलांची आकृती, रक्त पंकजा समान. भक्तां द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्य कर, गदा पद्य शंख चक्र, चार हस्ती आयुधे. कांचे कसिला पितांबर, विद्युल्ल ते सम तेज अपार, कर्दळी स्तंभा परी सुंदर, उभय जंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषीवर्य, जाते कमला करे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग चिन्हे मंडित, वर्णिताम वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णिताम थकल्या सकळा, ऐशा त्या परम मंगला, अल्पमती केवे वर्णो. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमांबर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू, मंगलकारी करिताम स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजकाम होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळे पाम, सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नाम स्मरणा, ज्याच्या वर प्रसादे नाना, ग्रंथ रचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत, पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वर प्रसाद मिळताम, मूढ पंडित होती तत्वताम, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमी येली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथ रचना करवावी. जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, ज्याचिया कृपे करोन सच्ची श्याम लाभे दिव्य ज्ञान, तेनेच जगी मानवपण येत सिखी निश्चये. देवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविनार दयाळ, सद्गुरु राज आपणची. नवमास उदरी पाळीले, प्रसव वेदनांते शोषिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहताम एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो, त्या परब्रह्मासी नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगीती, शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेद वचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकळा, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्य धर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्री कुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामी महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांचे साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी, आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसे असी माझी आळ, बाळ जाणुनी लढीवाळ, पुरविताम तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तुमची एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकुनियाम स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, केवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ, पाहोनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसे ऐकुनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ समाप्ती प्रती पाओ. आता नमू साधू वृंद, ज्यांसी नाही भेदाभेद, जे स्वात्म सुखी आनंद मय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्द सृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथा रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर मती मंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध नाही पडलो शास्त्र छंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तीकडे न पहावे. न पाहतामजी अवगुण ग्राह्य तितुकेंच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिताम ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधींतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञान हे अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता मसोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्र कर दुष्टाम केवळ सूर्यपुत्र भक्ताम माते समान. यती राजपद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर ज्ञान मधुस्तव साचार रुंची तेथे घालीत असे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणम नाम प्रथमोध्यायः.